नीलमनगर सोलापूर या ठिकाणी देशी दारू दुकान चालू आहे. तेही त्यांच्या ग्राहकांसाठी कोणतीही सुखसुविधा न देता राजरोसपणे अहोरात्र हे दुकान चालू आहे. याच्यामुळे ते दारू पिणाऱ्या हे लोक बाहेर उघड्यावर लघुशंका करत असल्याकारणाने तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने लवकरात लवकर कारवाई न केल्यास आंदोलन करण्यात येईल. याची दखल राज्य उत्पादन शुल्क विभागाने घ्यावी अशी जनतेची मागणी आहे.
जा समोर जावा, कुठं जायचं.
हो जा तुम्ही कुठे चला तिथं.
जा तुम्ही. तिथं बाथरूम नाही आहे म्हणून तुम्ही इथं मुताला आला का नाही?
हो,
तिथं हा जात होतो आता, तिथं बाथरूम नाही आहे म्हणूनच तुम्ही इथे येतो ना. देशी दारूमध्ये दुकानमध्ये दारू काय हे बाथरूम नाही आहे म्हणून तुम्ही इथे येतो, बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही? आहे का तिथं बाथरूम? आहे का बाथरूम? नाही आहे ना, तेच तेवढं.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच D D Darpan न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.